तुम्हाला ही बातमी आधीच कळली असेल की अमेरिकेने वेनेझुएलावर हमला केला आणि तिथे तख्तापलट झाला आहे. पण याचा परिणाम भारतीय स्टॉक मार्केटवर, क्रिप्टो मार्केटवर आणि सोन्या चांदीवर आणि क्रूड ऑइल यावर नेमका काय होणार आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे सगळं सविस्तर जाणून घेऊया. सर्वात आधी मार्केटवर काय परिणाम होणार आहे? नंबर 1, क्रूड ऑइलवर परिणाम. व्हेनेझुएलाची अर्थव्यवस्था 90% क्रूड ऑइलवर अवलंबून आहे. अमेरिकेच्या हल्ल्यानंतर तिथल्या राष्ट्राध्यक्षांना आणि त्यांच्या पत्नींना अटक करण्यात आली आहे. त्यामुळे क्रूड ऑइलच्या किमतीत आज गॅप अप ओपनिंग म्हणजे थेट वर ओपनिंग दिसायला मिळाली. अशा युद्धाच्या परिस्थितीत लोक सुरक्षित गुंतवणूक शोधतात, म्हणून सोने आणि चांदी यांचे भावही वर जाण्याची शक्यता आहे. हे फक्त माझे मत नाही आहे. मिंट या वेबसाईटवर आलेल्या आर्टिकलमध्ये Anuj Gupta, director of IIFL Wealth यांनी स्पष्ट सांगितले आहे की क्रूड, सोने, चांदी आणि बेस मेटल यामध्ये गॅप अप ओपनिंग होऊ शकते. आता सगळ्यात मोठा प्रश्न आहे की अमेरिकेने व्हेनेझुएलावर हल्ला का केला? नंबर 1, जगातील सर्वात मोठा ऑइल रिझर्व्ह. सौदी अरेबियाजवळ 267 अब्ज बॅरेल क्रूड ऑइल आहे, पण व्हेनेझुएलाजवळ 303 अब्ज बॅरेल क्रूड ऑइल आहे. म्हणजे व्हेनेझुएलाकडे जगातलं सर्वात मोठं तेल साठवण आहे. कारण नंबर 2, सोन्याचे प्रचंड साठे. लॅटिन अमेरिकेत सर्वात जास्त गोल्ड रिझर्व्ह व्हेनेझुएलाकडे आहे, ब्राझील, मेक्सिको, अर्जेंटिनापेक्षाही जास्त. कारण नंबर 3, ड्रग्ज आणि नार्को टेररिझम. गुगलनुसार व्हेनेझुएलामध्ये कार्टेल डे लोस सोलेस नावाचा एक ड्रग कार्टेल चालत होता, ज्याचे नेतृत्व थेट राष्ट्राध्यक्ष निकोलस मादुरो करत होते असा आरोप आहे. अमेरिकेत ड्रग्ज, कोकेन, फेंटानिल पोहोचवले जात होते. ट्रम्प यांनी आधीच सांगितलं होतं की फेंटानिल हे वेपन ऑफ मास डिस्ट्रक्शन आहे. पण खरा गेम कुठे आहे? 2007 पर्यंत एक्झॉनमोबिल, अमेरिकेची सर्वात मोठी तेल कंपनी, व्हेनेझुएलामध्ये तेल उत्पादन करत होती, पण व्हेनेझुएलाने तिला देशाबाहेर काढलं. एक्झॉन मोबिल शेजारच्या गयाना देशात गेली, तिथे तेल सापडलं. व्हेनेझुएलाने त्या गयाना लष्करीवर दबाव टाकायला सुरुवात केली. यावर अमेरिकेचे secretary of state Marco Rubio यांनी इशारा दिला, गयाना किंवा एक्झॉनवर हल्ला म्हणजे व्हेनेझुएलासाठी वाईट दिवस. अजून एक महत्वाची गोष्ट, हल्ल्याच्या आधीच एक्झॉन मोबिलचा शेअर 3%ने वाढला होता. S&P 500 मात्र घसरत होता. म्हणजेच काही लोकांना आधीच कल्पना होती की एक्झॉनलाच फायदा होणार आहे. पण व्हेनेझुएला तेल कोणाला विकत होता? रील्समध्ये सांगितलं जातो की व्हेनेझुएला तेल चीनला देत होता, पण सत्य काय? USA number 1 वर त्यांचा आयातदार होता, नंबर 2 वर आयात करणारा होता चीन आणि नंबर 3 वर होता भारत 19% सोबत. म्हणजे व्हेनेझुएलाच्या 19% तेल भारतामध्ये येत होता, म्हणजेच अमेरिकेलाच सगळ्यात जास्त फायदा होत होता. तर भारतीय स्टॉक मार्केटवर काय फरक पडणार त्याआधी आपण जाणून घेऊया पुढच्या राष्ट्राध्यक्ष कोण बनणार आहे. Nobel prize winner Maria Corina Machado व्हेनेझुएलाची नवीन राष्ट्राध्यक्ष असू शकते. ती आधीपासूनच IMF, Barclays, American business leaders यांच्यासोबत इन्व्हेस्टमेंट मीटिंग करत होती, म्हणजेच सगळं आधीपासूनच प्लॅन होता. तर आता जाणून घेऊया भारतीय शेअर बाजारवर याचा काय परिणाम पडेल. भारतीय शेअर बाजारावर खूप मोठा परिणाम होणार नाही, पण तरीही मार्केट थोडं निगेटिव्ह उघडू शकते, कारण क्रूड ऑइल महाग झालं तर भारतावर दबाव येतो. तेल महाग is equal to महागाई वाढते, शेअर बाजारावर ताण येतो. BASF कॅपिटलचे संदीप पांडे सांगतात की भारतीय बाजार तुलनेत स्थिर राहील, पण तेल कंपन्यांच्या शेअर्सवर दबाव येऊ शकते. शेवटी गुंतवणूकदारांसाठी काय अर्थ? मार्केट उघडलं आणि जानेवारीत घसरण दिसली, हा एक गुंतवणुकीचा चांगला काळ असू शकतो. SIP चालू ठेवा, घाबरू नका, दीर्घकालीन विचार ठेवा. तुमचं मत काय आहे? अमेरिकेने मादुरोला अटक करणं योग्य होतं का अयोग्य? कमेंटमध्ये नक्की सांगा. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish, over and.